नमस्कार मंडळी, फार जुना विस्मरणात गेलेला आज आपण ना एक जुना पारंपरिक सुमधुर असा पदार्थ बनवतोय. बनवायला अतिशय सोपा, शिवाय झटपट बनवून तयार होणारा, चवीला अप्रतिम. एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर ना आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी काय केलंय, गॅसवरती ना मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूया एक वाटी पाणी. त्यानंतर चिमूटभर यामध्ये आपण मीठ घालूया. सोबतच एक चमचाभर साखर यामध्ये घालायची आहे, म्हणजे आपली उकड छान अशी चकाकी येईल. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण साजूक तूप घालूया. आता ह्या पाण्याला ना चांगली उकळी आणून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्याला सगळ्या बाजूने छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये ना आपण एक वाटी तांदळाचं पीठ घालूया. आता जेवढं पाणी आपण घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पीठ आपल्याला यामध्ये घालायचंय. आता हे पीठ घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि मगच पीठ यामध्ये घालायचंय. त्यानंतर हे पीठ ना आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि पाच मिनिटांसाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचंय, म्हणजे याला छान अशी वाफ बसेल. पाच मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतेय. तर आपली ही उकड छान अशी वाफवून झालेली आहे. आता काय करायचं, ही उकड ना आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता ही उकड ना गरम असतानाच थोडासा थंड पाण्याचा हात घेत ही उकड ना मौसूद अशी मळून घ्यायची आहे. हे बघा, थंड पाण्याचा हात घेत ना ही उकड आपल्याला चांगली मौसूद मळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय उकड मी चांगली मळून घेतलेली आहे. आता यावरती ना आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे, म्हणजे ही उकड आपल्याला हाताला चिकटणार नाही. तूप ना आपल्याला अगदी थोडंसंच यावरती घालायचं आहे. त्यानंतर याला पुन्हा चांगलं मळून घेऊया. तर इथे आपली मौसूद लोण्याप्रमाणे उकड मळून तयार झालेली आहे. हे बघा, इतकी मौसूद मी मळून घेतलेली आहे. आता काय करायचं, यामधला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता छान असं गोल करून घेऊया.
हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळे गोळे आपण तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय उकडीचे सगळे गोळे आपले बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे गोळे ना थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक लिटर फुल फॅट म्हशीचं दूध. तर दूध घालण्या अगोदर यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालतेय, म्हणजे दूध उकळताना खाली लागणार नाही. आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती ह्या दुधाला मस्त अशी एक उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम करायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती हे दूध ना आपल्याला सात ते आठ मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता हे दूध उकळत असताना काय करायचं, हे कडेला आलेली सायना आपल्याला अशा पद्धतीने खरडून मध्यभागी घालायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय दूध ना बऱ्यापैकी असं घट्टसर झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला काजू आणि बदामाचे काप घालायचे. त्यानंतर दहा ते बारा केशर काड्या गरम दुधामध्ये मी अर्ध्या तासापूर्वी भिजत घातल्या होत्या, यामध्ये घालूया. आता हे केशर घालणं ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेले उकडीचे गोळे घालायचे. आता हे घातलेले उकडीचे गोळे आपल्याला तीन ते चार मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे. याला छान असं मिक्स करत राहायचंय. तर इथे चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि उकडीचे गोळे मस्त असे मऊसूद दुधामध्ये शिजलेले आहेत. हे बघा, आता यामध्ये ना आपण एक चमचाभर साजूक तूप घालूया. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी साखर घालतेय. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता ही साखर ना चांगली विरघळून घेऊया.
साखर चांगली विरघळल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया. वेलची पूड चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली वेलची पूड चांगली मिक्स करून झालेली आहे. तर आपली ही undarya chi kheer बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. तुम्हाला जरी आता ही पातळ वाटत असली ना तरी जशी ही थंड होते ना तशी दाटसर होते, चवीला अप्रतिम लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही kheer काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.